श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1811व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 10 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, कलीचा प्रभाव कमी कसा करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर प्रत्येक व्यक्तीने देवधर्म करणं अति आवश्यक आहे, त्याशिवाय तरणोपाय नाही. पूर्वजन्मी अगोदर सांगून ठेवल्याप्रमाणे सध्या कलियुग सुरू आहे. काही काळापूर्वी कली गावाबाहेर राहून गावातील वातावरण बिघडवीत होता, परंतु आता तो गावात शिरला आहे. त्याचा प्रभाव हळूहळू वाढत आहे. लोकांची विचार करण्याची शक्ती नाहीशी होते, त्यामुळे ते प्रसंगी योग्य निर्णय घेऊ शकत नाहीत. वेगवेगळे मुलं मुली दोन्ही स्वतंत्र पंथ व समाजामध्ये वाढलेले असले तरी सध्या शारीरिक आकर्षण व वासनेपायी प्रेमविवाह, परजातीच्या स्त्रीशी विवाह व आंतरजातीय विवाहाची पद्धत वाढलेली आहे. भिन्न संस्कार व परस्परांमध्ये आकर्षण संपले की ह्या दोघांमध्ये भांडणाला सुरुवात होते. दोघेही घरातील विरोधाला महत्त्व न देता स्वतंत्र निर्णय करून लग्न केले असल्यामुळे घरचे लोक परत स्वीकारत नाहीत व नात्यागोत्याचे कोणीही लोक मदत करत नाहीत. सध्या कलीचा प्रभाव वाढत आहे, त्यामुळे वडील व मुलांचे पटणार नाही, भावाभावांचे पटणार नाही, भाऊ बहिणीचे पटणार नाही. मुली तर लग्न करून वेगळ्या कुटुंबात जातात तरीही बहिणी बहिणींमध्ये पटणार नाही. कली पूर्वी बाहेर होता, नंतर गावात शिरला, नंतर माडीवर राहायला आला, नंतर खाली राहायला आला, नंतर घरात शिरला, नंतर शरीरात प्रवेश करू लागला आणि आता घराघरात जन्म घेत आहे. कोणालाही सुखाने राहू न देणं हे कलीचं काम आहे. कलीचा प्रभाव असा आहे की ज्या घरात शिरला तिथे संपूर्ण वाटोळं करणे. सध्या काही ठिकाणी 2-3 मुलं झालेल्या स्त्रिया देखील नवऱ्यापासून वेगळे राहण्याची भाषा बोलू लागल्या आहेत. अतिशय वाईट दिवस येत आहेत. लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय चुकला तर सर्व जीवन उद्ध्वस्त करतो. नंतर काय करावे हे कळत नाही. पोटी जन्म घेऊन घरात नाश करण्याकडे कलीचा कल असतो. सध्या लग्न झाले की पुढच्या महिन्यापासून मुलं आई वडिलांपासून वेगळे राहतात. पूर्वी सर्व मुलं आई वडिलांना पूज्य मानित व दररोज नम्र भावनेने नमस्कार करून आशीर्वाद घेत. परंतु आता हे वातावरण राहिलेले नाही. आई वडिलांना दुय्यम मानतात, उलट उत्तरे देतात, उद्धटासारखे वागतात. शरीराला एखादे छिद्र असते तर नियंत्रण करता आले असते, परंतु मानवी शरीराला एकूण 9 छिद्रे आहेत. केव्हा कुठून कली शरीरात प्रवेश करील सांगता येत नाही. म्हणून तुम्ही फार सांभाळा, तो वायुरूप आहे, केव्हाही कुठूनही प्रवेश करतो. चांगले खा व प्या, कधीही अभक्ष्य अपेय घेऊ नका, अभद्र बोलू नका. ज्यांच्या अंगात तो शिरेल तो देवधर्म पाळणाऱ्या तुमच्यावर टीका करणारच. जे लोक मद्य मांसाहार घेतात त्यातून कलीचा शरीरात सहज प्रवेश होतो. त्याचे मूळ खाणे तेच अन्न आहे. अनितीने वागणे व व्यभिचार करणे ही सर्व त्याची लक्षणे आहेत. तुमच्याकडे काहीही शक्ती नाही. तुम्ही स्वतःला सांभाळणे, त्यासाठी देवधर्म करणे व देवांची सेवा एवढा एकच मार्ग शिल्लक आहे. शारीरिक पावित्र्य, वैचारिक पावित्र्य टिकवा. भगवंत ही सर्वात श्रेष्ठ शक्ती आहे. कलीला त्याशिवाय कोणीही थांबवू शकणार नाही. ती निर्गुण निराकार शक्ती आहे. ती बरोबर नियंत्रण करू शकते. त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताच आधार नाही. घरात देवधर्म केल्याने घरातले वातावरण चांगले राहते. म्हणून मी तुम्हाला नेहमी देवधर्माचे काहीतरी करायला सांगतो, तेच बरोबर आहे. केवळ ईश्वरी शक्तीनेच कली तुमच्यापासून दूर राहू शकेल. यासाठी नियमित काहीतरी देवधर्म करीत जा. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे यांची 101वी बैठक दिनांक 15 ऑगस्ट 1993 रोजी पुणे येथे संपन्न झाली. त्या प्रसंगी परमपूज्य सद्गुरूंनी प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुणे सत्संग मंडळाचा आज 101वा वाढदिवस आहे. पुणे सत्संग मंडळाची स्थापना कशी झाली ते सुरूंनी आपल्याला सांगितलेलेच आहे. पुणे सत्संग मंडळाने या कार्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. आता देवस्थानचे जे कार्य आहे त्यात वेदविद्या हे मुख्य कार्य आहे. वेदांची सेवा घडावी, वेदांचे जे निरनिराळे उपभाग आहेत ते सुरू व्हावेत, त्यातून वेदमंत्रांचा उच्चार व्हावा आणि त्यातून एक शक्ती निर्माण व्हावी. ही शक्ती कुठली असेल तर विधायक शक्ती निर्माण व्हावी आणि ही विधायक शक्ती मानवाच्या उपयोगी येईल असा अतिशय खोल विचार करून आपण हे कार्य हाती घेतलेले आहे. या कार्यास पुणे सत्संग मंडळाच्या सभासदांनी खूप प्रयत्न करून जेवढी मदत करता येईल तेवढी केलेली आहे. त्याचबरोबर नगरच्या सत्संग मंडळाने सुद्धा त्याला खूप मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी पण त्यांच्या परीने सेवा केलेलीच आहे.
आपण सर्व एकत्र येतो त्याला आपण सत्संग म्हणतो. हा जो सत्संग आहे हा कार्यकर्त्याचा सत्संग आहे की त्यातून कार्यकर्ते निर्माण व्हावेत, देवस्थानच्या कार्याला त्याने मदत करावी किंवा त्याला सहाय्य करावं, यासाठी हे आपण निर्माण केलेलं आहे. या कार्याचा विचार केला तर या सर्व गोष्टीला ईश्वरी संकेत आहेत. अल्पावधीच्या कालामध्ये आज 3 इमारती उभ्या राहिल्या, कार्याला पण प्रारंभ झालेला आहे. मी ज्या ज्या ठिकाणी सत्संग मंडळ स्थापन केले त्या सर्वांच्या पाठीमागे हेच कार्य लावून दिले. त्यामुळे सर्वांनी एकत्र या. आता ऐहिक जीवनाचा फारसा विचार न करता राहिलेल्या जीवनाचं सार्थक कसं होईल आणि हे सार्थक व्हायचं उत्तम साधन जर कुठलं असेल तर ते फक्त श्री गुरुचरणच असू शकतील. इतर जे काय आश्रय आहेत ते स्वतःचा भास निर्माण करणारे असतात. प्रत्यक्ष मात्र स्वतःचा लाभ त्यातून होत नाही, पण गुरुचरणाचा आश्रयच अशा तऱ्हेचा असू शकतो की गुरु या शब्दामध्ये एक शक्ती आहे. ज्यांची त्यांच्यावर जास्त श्रद्धा आहे, भाव आहे, त्यांनाच या शक्तीचा प्रत्यय येतो आणि हा प्रत्यय येण्यासाठी प्रत्येकाने आपली श्रद्धा ही अतिशय वाढवली पाहिजे, टिकवली पाहिजे. त्या श्रद्धांविषयी आपल्या मनात चांगला विचार असावा. तुम्हा लोकांना याचा थोडासा अनुभव होतोच प्रत्येकाला की आपल्या ज्या इच्छित मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हायला याची मदत होते. ही काय तुम्हा लोकांची शक्ती नाही. आमचे आशीर्वाद, आम्ही स्थापन केलेले सत्संग मंडळे, त्यांना दिलेल्या शक्ती, या शक्तीच्याद्वारे तुम्हाला मोठं कार्य करता येईल. आता ही जी मंडळे स्थापन झालेली आहेत त्यांना मी एक प्रकारची शक्ती दिलेली आहे आणि ही शक्ती तुम्ही तुमच्या भावनेने कायम टिकवली पाहिजे. जसा वारकरी पंथ ज्ञानेश्वरांनी स्थापन केला आणि ज्ञानेश्वरानंतर आजचा काळ असा पाहायला सापडतो. लोक आळंदीला जाऊन नंतर पंढरपूरला जात असतात, दरवर्षी जात असतात. हीच दिलेली शक्ती मी तुमच्या या मंडळाला दिलेले आशीर्वाद स्थापन करायला सांगितलेली आज्ञा, याला आम्ही शक्ती देतोच आणि ही शक्ती घेऊन तुम्ही तुमचे कार्य केले पाहिजे. जसजशी तुमची शरणागत वृत्ती राहील, तुमचा एक प्रकारचा भाव राहील, तसतसे त्याचे अनुभव तुम्हाला येतीलच. अनुभव काय आले हे सांगण्याची काहीही आवश्यकता नाही आणि हे सांगू पण नये असं माझं मत आहे. तुम्हाला जे अनुभव येतात त्या अनुभवांच्या माध्यमातूनच तुम्ही येथे येता. समजा तुम्ही कोणी आला नसता, भेटला नसता, तर तुम्हाला अनुभव आला नाही हे उघड झालं असतं. मी आज सकाळपासून पाहतोय, जसा मी आलोय तर गर्दी काही थांबली नाही. फक्त सांगणारे सांगतात आणखीन अर्धा तास, आणखीन अर्धा तास. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर त्या पाठीमागे प्रत्येकाला येणारा अनुभव असतो, तोच मुख्य आहे.
जसे आद्य शंकराचार्यांनी 4 मठ स्थापन केले, त्यांच्या त्या मठावर त्यांचे शिष्य नेमले. आज मितीपर्यंत शंकराचार्यांची कीर्ती आहे त्या पद्धतीचीच आहे. वारकरी पंथाचा विचार केला तर तसंच आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर मूळ मूर्ती जरी डोळ्यासमोर नसली तरी त्यांनी दिलेली शक्ती मात्र आज मितीपर्यंत सर्वांच्या अनुभवाला येते. तसं तुम्ही या सत्संगाला येताना सत्संगाला चाललो असा भाव न ठेवता गुरुदर्शनाला चाललो आहे हा भाव ठेवा की आज आमच्या गुरुदर्शनाचा दिवस आहे. येथे येऊन नमस्कार केला तरी मी कुठे असलो तरी आशीर्वाद देणार, हे नक्कीच खरं आहे. श्री गुरुदेव दत्त.